हा हा
बरेच होते तेव्हा.
म्हणजे सगळं कुटुंब जुनं जे मोठं कुटुंब होतं ते सगळं राहायचे का?
हा. हा. हा, त्याच्या आज्यापासून राहत होते.
हा. तुम्ही कुठे राहिलाय?
आम्ही
हा हा.
बाबा, आता तिथं वरती लाईट नाही आहे विशेष करून.
हा, नाही.
तर ते लाईट नसताना देखील राहतात, कसं काय राहतात ते?
राहतात तसे.
हां.
राहतात काहीतरी.
मोबाईल नाही, काय नाही, अशा याच्यामध्ये राहतात ते डोंगरामध्ये.
इकडं काय आता संध्या आता बघा तिकडं खालच्या भागांमध्ये वाघ जो आहे, बिबट्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे. मग इकडं काय वाघ बिघ आहे का?
हा, आहे.
आहे?
वाघ आहे, डुकर आहे, सगळं आहे.
अच्छा.
हा.
हा, म्हणजे जे काही शेतमाल असेल त्याचं नुकसान करत असेल डुकरं.
हा. हा, लय नुकसान करतात.
हा हा हा.
शेतामध्ये सध्या काय भात आणि अजून काय?
सध्या भात आहे.
हां हां.
दुसरं काय आता काय काय पूर्वीसारखी नागलीवर करते नाही.
नाही करते, बरोबर आहे. तुमचं काय नाव आहे बाबा?
सावळराव.
सावळराम कवटे.
कवटे.
कवटे. आता मला सांगा, इथं कोणती कोणती गाव आहेत? आता कोपरा सोड, इकडं मांडवे, अजून कोणती कोणती गाव आहेत?
बांबूशी आहे समोर.
बरं, हां हां.
आणि इथं तिथं त्या समोर कोपरे, खाली मांडव आहे.
अच्छा अच्छा. ह्या डोंगराच्या पलीकडं तिकडं?
तिथं सातेवाडी.
सातेवाडी. अच्छा अच्छा.
हे तिथं खेतेवाडी.
अच्छा अच्छा अच्छा.
हे इथून वर तर कोपरा हे.
अच्छा अच्छा. हां.
तो त्या डोंगरावरती समोरच्या बाबा तिथं मंदिर दिसतंय काहीतरी मंदिर.
हम्म. हा, हा, ती यात्रा मोठी भरते.
मंदिर का कसलं मंदिर ते?
बरोडबा म्हणून आहे.
हा बघा, आपण बघू शकता तिथं मंदिर आहे.
बरोडबा. ती जत्रा असते.
बरं बरं.
पुसाच्या तेरशीला.
हं, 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 हं.
आमुशेच्या तेरस झाले, आमुशा येते ना, तेरशीला जत्रा असते.
हा हा.
पाण्याचं कसं काय इकडं वातावरण, पाणी वगैरे कसं असतं?
पाणी नाही, पियापुरतं कसं तरी साठ.
अच्छा, हां.
जमिनीला नाही पाणी.
जमीन नाही. उन्हाळ्यामध्ये लयच तुटवडा असेल ना?
हा.
इकडं लोकप्रतिनिधी येतात की नाही? मग
आता आता काय साठे थोडं येरी काय असं.
हां हां हां.
पूर्वी नदीला जायला लागत होतं, आम्ही नदीवरून पाणी आणलं.
बरं बरं बरं.
हा, खालून.
म्हणजे जुन्या याच्यामध्ये तुम्ही.
हा. आम्ही आणले स्वतः.
अच्छा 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 अच्छा. आता बरं आहे का पण पहिल्यापेक्षा?
हा, पहिल्यापेक्षा आता बरं.
पाण्याचं कुठं आहे आता म्हणजे पाण्यासाठी काय काय विहीर आहे कुठं आहे?
येरी किंवा असं हे टाक्या केल्यात ना.
हां. हां हां हां.
हा.
पण टाक्याचं पाणी उन्हाळ्यात पुरतं का?
हा, तर मग आता थोडं थोडं वाटून जाते ना.
हा, हा.
हं, हं,
प्रत्येकाला येरी येत काही म्हणजे.
हं. बरोबर आहे, बरोबर आहे. सध्या काय चालू आहे मग तुमचं?
सध्या काही जनावरच.
अच्छा अच्छा. मुलं बाळ आहे की तुम्हाला?
आहे.
बरंच मोठा डोंगर आहे आपण.
हा.
बरंच मोठं मोठा डोंगर आहे. तुमचं वय किती आहे बाबा?
माझं 72.
72. मला एक सांगा, आता तुमचा 72चा काळ जर आठवला तर कसं वाटतंय आता? हा आता चाललाय 21सावं युग, तो 72चा काळ आणि आत्ताच्या काळामध्ये फरक सांगा ना जरा.
हा. लय फरक, लय फरक, लय फरक म्हणजे पूर्वीचं विचार नका पूर्वीचे दिवस.
तरी काय होतं बाबा, रस्ते नव्हते, पाणी. हां. नाही नाही, सांगा आम्हाला, आम्हाला माहिती करून घ्यायचं आहे, कारण तुमच्यासारखे ज्येष्ठ मंडळी आम्हाला भेटले, त्याच्यामुळे थोडंसं जाणून घ्यायला बरं वाटतं.
<laughs> हो. पूर्वीचं ना इकडं ह्या भागामध्ये काय जेव्हा जेव्हा भाकरीला दाणं नसायचं.
हां. बरं, मग त्यावेळेस कसं करायचं तुम्ही?
<laughs> ते वेळेला कसं तरी केल्या दोन चार भाकरी आपल्या सायावर यायच्या का ते खायच्या थोड्या थोड्या वाटून.
हां हां. हां हां हां.
पण दूध होता तवा जास्त.
बरं, म्हणजे जनावर वगैरे होते?
हा, जनावर होते, ताक बीक पियाचं असं.
हां हां हां.
रानातून पांदा खाणायची.
बरं.
<laughs> असं
हां.
आणि
तुम्हाला ती शिटिंग करायची काय?
अहो हा म्हटलं तुम्ही थोडंसं माहिती घ्यायला आम्हाला.
आता बघा, आता इथं त्यावेळेस ST नव्हती, काय रस्ते नव्हते, काय मग कसं काय तुम्ही बाजारला इकडं तिकडं काय आणायचं, कुठं जायचे?
पायीच जायचं. हे ह्या खिंडीना खाली ओतूर मड, तवा हे धरण नव्हतं, मडला, ओतूरला आणि जुन्नरला पण पायीच. तेव्हा खायच्या गाड्या.
पायी जायचे. मग आता जुन्नरला एका दिवसात जाऊन येऊन व्हायचं का?
हा, जाऊन येऊन करायचं. शर्ट घेऊन जायचो, इकून यायची घरी. तर ST सुद्धा जुन्नरला नव्हती तेव्हा.
काय काय बाजार आणायचे? बरं
हां हां.
चांद मामूची गाडी फक्त माडाला टरक.
बरं बरं.
संध्याकाळी मुक्कामाला यायची आणि संध्याकाळ सकाळी जुन्नरला जायची, तेवढीच टरक चांद मामूची जुन्नरची.
अच्छा.
बघा तुम्हाला आठवते का तेवढी.
हं, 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 हं. हे रस्ते वगैरे नव्हते त्यावेळेस?
नाही नाही, काय नव्हतं, काय नाही.
हे किती साली झालेले आहेत काय?
हे 65 साली झालं.
65. म्हणजे तुम्हाला चांगला काळ आठवतोय म्हणायचा.
हा, मला अर्ध्या हजेरीत घेत होती या कामावर.
हां. अरे बापरे! हा. बरं बरं.
हा.
किती हजेरी किती होती काय?
अहो तेव्हा काय 2 रुपये पडलं का लय झालं.
हां हां. अच्छा.
दोन 2.25 पडायचं तर तिथून सातेवाडीची कोणाची केली त्या त्या बागची मुळण्या बागची लोक इथं कामाला येतो म्हणले लय रोज तिकडं लय रोज.
<laughs> हं. हं, हं. ₹2 म्हणजे लय रोज. अच्छा. मला एक सांगा बाबा, आता पाण्याचा तुटवडा ह्या भागामध्ये उन्हाळ्यामध्ये जास्त प्रमाणात भासतो.
हा.
तर इकडं जे लोकप्रतिनिधी असतात, म्हणजे खासदार असेल, आमदार असेल किंवा जे जिल्हा परिषद सदस्य कोणी असतील, तर येतात का इकडं?
हम्म. हम्म. येतात पण ते काय आश्वासनं देतात, पण कुठं धरण होतं आमचं, सगळी साईट आहे धरण करायची.
बरं बरं. हां हां हां.
आखी साईट आहे फोपसंडीपासून तर खाली येसन ठावपर्यंत, हां, मुताण्यापर्यंत तुम्हाला दिसतं बघा.
बरं बरं. हां हां हां. हं, हं, हं.
खाली दरी आहे आणि साईट आहे.
ते करायला मागत नाहीत का?
<laughs> नाही ना, कुठं करा मागत.
करायला मागत नाहीत? <chuckles> फोपसंडी किती लांब आहे अजून इथे?
फोपसंडी तरी बरेच इथून आता ना तरी गाडी तुम्हाला एक तासाला पुढं लाग या दरी.
हां हां हां. बाबा मला एक सांगा, तिकडं पण काहीतरी असंच लोक गर्देमध्ये राहतात, ते काय आहे का?
हा हा, ते फोपसंडी बघा, ते तिकून डोंगर दिसतंय ना, इकून असं दांड दिसतंय ना, तिथं मध्ये आहे तिकडं.
हां हां हां. अच्छा अच्छा अच्छा.
बाबा thank you, धन्यवाद.
हा हा.
धन्यवाद.